सर्व शेळीपालक बंधूंनो बघा, आज सिल्लोड तालुक्यातील भराडी बाजार शनिवार तर भरलेला आहे. तर बघू शकता आज लाईव्ह बाजार गावरान शेळ्यांचा टॉप क्वालिटी. आज पण गावरान शेळ्या आलेल्या आहेत. ज्यांना कोणाला गावरान शेळ्या घ्यायच्या आहेत त्यांनी सिल्लोड तालुका छत्रपती संभाजीनगर, तर सिल्लोड तालुक्यामधून बारा किलोमीटर अंतरावर भराडी बाजार भरत असतो मित्रांनो. तर तुम्ही ॲड्रेस पूर्ण ऐकत चला, कमेंट करता परत विचारता, त्या पूर्ण व्हिडिओ बघत जा. त्या पूर्ण व्हिडिओ बघितला ना तुम्हाला क्वालिटी समजेल आणि ॲड्रेस आणि समोरचं व्हिडिओमध्ये काय सांगतो ते सुद्धा कळेल. पण आपण अधुरं बघतो आणि परत विचारतो, प्रश्न विचारतो की कुठे आहे ॲड्रेस आहे. तर सिल्लोड तालुका भराडी बाजार, सिल्लोड तालुक्यातून बारा किलोमीटर अंतरावर भराडी बाजार भरत असतो. सकाळी आठ ते अकरा बारा वाजेपर्यंत हा बाजार भरतो. टॉप क्वालिटी गावरान शेळ्या, ज्यांना कोणाला गावरान शेळ्या घ्यायचे आहेत त्यांनी एक वेळ भराडी बाजारला तुम्ही भेट देऊ शकता आणि खरेदी करू शकता. गावरान शेळ्या, लहान गावरान पिल्ले मस्तपैकी भेटतात, तर भेट देऊ शकता मित्रांनो तुम्ही. आणि तुम्हाला टॉपची गावरान शेळी पंधरा सोळा हजारापर्यंत भेटू शकते. तुम्ही भेट द्या एकदा, कारण स्वतःच्या नजरेनं बघा क्वालिटी बघू शकता. क्वालिटी इकडं अशी आलेली, इकडं पूर्ण आजचा बाजार सुरू झालेला अजून अजून तर खूप गर्दी व्हायची, गावरान शेळ्या यायच्या अजून. तर बघा तुम्ही गावरान शेळ्यांची क्वालिटी स्वतः बघा. याचे तेवीस हजार सांगितलेले व्यापाऱ्यांनी, तर पिल्लावाली शेळी तेवीस हजारात कमी जास्त होऊ शकते. गावरान शेळी ही बघा खाली शेळी आहे, तर कमी जास्त होतील ना, आहे की नाही? कुठले आहे तुम्ही?
आम्ही भराडी धामणीचे आहे.
इथलेच धामणी. ओके. ती पण तुमचीच आहे काळी?
नाही, ते नाही आमची.
हे एवढ्या आहे तुमच्या? आणि ती
ते या भाऊची, या भाऊची बोलून घ्या तुम्ही.
त्याला काय माहिती, ते लहान आहे अजून.
बोलतो ते बोलून घ्या तुम्ही.
हो का रे? किंमत सांग रे. वीस हजार. पाठ बोकड आहे का? हो का, मस्त आहे. किती वंदा आहे? किती वंदा आहे? दुसऱ्यांदा असेल ती. हां <laughs> लहान मित्रांनो आठ हजारच बोलताय.
मामा अंगावर हात मारला
दहा दहा मध्ये पिल्ल्याला भेटतो, मग आठ हजारात खाली
दहा वाली भेटतील मग अशी भेटतील दहा हजारातली.
<laughs> बघू शकता क्वालिटी मित्रांनो.
दहा हजारात पिल्लेवाली.
<laughs> हा हिची काय रेट आहे रे?
पाळा नाही राहणार मागं.
हिची पाच हजार.
छडी.
जाऊ दे, ते लहान आहे, जाऊ दे. हम्म. बघू शकता मित्रांनो क्वालिटी गावरान शेळ्यांची. नमस्कार. किती? सोळा हजार नक्का हिचे की गाभाने की गाभाने किती महिन्याची?
हिच्या ही का कोणती? हिची किची हिचे का? तर बघा मित्रांनो, ही पांढरी नाही गाभंत आहे, पण रेट रेट काय?
गाभण.
सोळा हजार. आणि हे पाटेचे पाटे बकरी बारा हजार. पिल्ले बघा मित्रांनो, क्वालिटी पिल्लांची मस्त आहे आणि निरोगी. बघा कशी उड्या मारतात. अशी क्वालिटी पाहिजे पिल्लांची, तेव्हाच समजतं पिल्ले आजारी आहे का निरोगी आहे. मग एवढाच माल आणले का आज? बघा, चलो ठीक आहे मित्रांनो, बघा अशा प्रकारे बाजार भरतो. तर एक वेळ अवश्य भेट द्या ज्यांना गावरान शेळ्या घ्यायच्या त्यांनी. भेटू परत पुढच्या शनिवारी. काय रेट याची? काय रेट आहे? तेरा. आणि हे हा पंचवीस तिन्हीचे. बघा मित्रांनो, पंचवीस हजार या तिन्हीचे. गाभण आहे का? किती महिन्याची? चौथ्या पाचव्या महिन्याची, चार पाच महिन्याची गाभण आहे बघा. चार एक महिन्याची, चार तीन चार महिन्याची, चार महिने. हम्म. बोला बघा, गा गावरान बोकड आणि पाटा पण आलेले आहे सुंदर अशा आजच्या भराडी बाजारात. तर बघा क्वालिटी बघा भराडी बाजारची, बघू शकता. सौदा चालू आहे, सौदा पट्टीनं चालू आहे बघा. बघितलं का वाटा पाठा बघू शकता बाजार बोकड. हम्म, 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 हम्म. फक्त आज कमी भरलेलं आहे बाजार जास्त. इकडं शिरोईचं शिरोईचं बोकड एक पाठी आलेले बघा. इकडं पण छान क्वालिटी आलेली. हे बघा हुंड्या बकरी, अजून बोकड बघा शिरोईचा. अशी क्वालिटी भराडी बाजारमध्ये आलेली आहे आज. तर बघू शकता तुम्ही क्वालिटी बघा. एकदा भराडी बाजारला नक्की भेट द्या. गावरान शेळ्या ज्यांना घ्यायच्या असतील, शे छत्रपती संभाजीनगर सिल्लोड तालुक्यामध्ये हा बाजार भरत असतो. क्वालिटी शिरोई शिरोई पिल्लांची क्वालिटी, गावरान बोकडांची क्वालिटी काय रेटने दिले भाऊ? हा ए साडेचार चार हजारानं दिलेले पर नग. बघा क्वालिटी पिल्लांची, गावरान गावरान बोकडे बघा साडेचार हजार प्रमाणे बोलताय ते, कमी जास्त होऊन जातील. येऊ शकता. बघा इकडे केवढी मोठी बकरी आली, क्वालिटी बघा मित्रांनो. क्वालिटी बघा, लहान पिल्ल्यांचं पण आलेले बघू शकता. बोरचं क्वालिटी काही एवढी खास नाही, बोरही आहे ना, बिमारी ती.
दो बैतालीस इनकी जोड़ के दो.
हा चला आता पूर्ण तुम्हाला बाजार दाखवतो. सौद्याबाजी चालू आहे, कारण सकाळी सकाळी बाजार असतो आणि पूर्ण व्यापारी किंवा शेतकरी दोन्ही पण असतात बरं का. आता क्वालिटी बघा तुमची, गावरान शेळ्यांची क्वालिटी आपल्या भराडी बाजारात येत असते. आणि प्रत्येक शनिवारी तुम्ही कधी जरी आला शनिवारी सकाळी आठ ते दहा वाजेपर्यंत केव्हा पण या, तुम्हाला योग्य क्वालिटीच भेटेल. आणि गावरान शेळ्या बघा, आता गा कोणी म्हणतं गावरान शेळ्या स्वस्त असतात, पण गावरान शेळ्या हे बघ, मालाला मोल असतो कधी पण. तुमच्या गावरान शेळी जर क्वालिटी असेल तर तिला किंमत सुद्धा तशीच मोजावी लागते बघा मित्रांनो. कारण काय होतंय, गावरान शेळी पण टॉपची राहतात, खूप असतात ना भराडी बाजारात, टॉपच्या पण येतात. एक नंबर, तीन नंबर, दोन नंबर, तीन नंबर माल सुद्धा येतो. आता बघा टॉपचा माल घ्यायचा आहे तर थोडेफार पैसे शिल्लक द्यावेच लागतात. तर बघा पूर्ण भराडी बाजार आपला तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. कारण काय होतंय बघा, आपल्याला गावरान शेळ्यांकडे कोणी जास्त आता कमी कमी होत चालले लक्ष, गावरान शेळ्या कोणी अशा जास्त घेत नाही. पण मग गावरान शेळीसारखी शेळ्या कुठं भेटणार आणि निरोगी आणि कोणत्या वातावरणात सूट होईल अशी गावरान शेळी असते बघा. तर गावरान शेळी, गावरान बोकड, कोणाला जर गावरान गावरान बोकड करायचे असतील, बोकड पालन करायचे किंवा दोन महिन्याचे, पंधरा दिवसाचे, आठ दिवसाचे सुद्धा पिल्लं भराडी बाजारात भेटतील. एकदम योग्य भावात भेटू शकतात. तुम्ही स्वतः या बघा, स्वतःच्या नजरेने एकदा भेट द्या भराडी बाजारला. तर तुम्ही तुम्हाला काय नाही, सकाळी जरी तुम्ही स सात वाजता आठ वाजता जरी निघले तर नऊ साडेनऊ वाजेपर्यंत दहा वाजेपर्यंत बाजारात येऊ शकता. तर जास्त काही मोठा भरत नाही एवढा पण, पण मग योग्य क्वालिटी बघा तुम्ही गावरान शेळ्याची स्वतःच्या नजरेनं क्वालिटी बघू शकता. एकदा एकदा क्वालिटी बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि इतर गरजू व्यक्तींनासुद्धा शेअर करू शकता. ज्यांना गावरान शेळ्या खरेदी करायच्या असतील त्यांना नक्की आपलं चॅनल किंवा व्हिडिओ शेअर करू शकता मित्रांनो. तर भेटू परत दुसऱ्या शनिवारी, तोपर्यंत धन्यवाद.